काल तुम्ही बघितलं की मी अंगण वगैरे सारवलं, छोटे मोठे पाहुणे येणार आहे मग तुम्हाला म्हटलीच होती. तर बघा हा आमचा छोटा पाहुणा म्हणजे माझा नातू, मुलाचा मुलगा, म्हणजे मुलगा सून आणि नातू सगळे आलेले आहेत. मस्त असं घर भरल्यासारखं वाटेल आणि रात्रीची वेळ आहे, खूप छान असं चांदणं पण पडलेलं होतं आणि त्याला ना आल्या आल्या खेळायचं होतं. खेळण्यासाठी त्याने बघा त्याचं इथे काही खेळणे ठेवलेले आहेत आम्ही, मग आल्या आल्या त्याला द्यावे लागतात. आता याच्यात काय करेल तो पाणी भरेल आणि म्हणतो की मला एकेका झाडाला आता पाणी टाकायचं आहे. तर त्याचं पाणी टाकायचं काम सुरू झालेलं आहे आणि तो काय आता शांत बसणार नाही. मग इकडे मी ना चिकन केलेलं होतं, भाकरी केल्या, पण ते नेमकं ना मी भाकर करतानाच आले, मग त्याच्यामुळे मी अर्धवट सोडलं. मग इकडे सुनबाई आल्या, कारण ना तिला आम्ही सरप्राईज दिलं होतं, कारण किचन ना आम्ही नवीन बनवलेलं आहे, म्हणजे आमच्या गावाच्या घरचं हे किचन आहे. तर तिने तो डायनिंग टेबल बघितला तर तिला एकदम आश्चर्य वाटलं. नंतर इकडे आली, आल्या आल्या तिला एकदम सरप्राईज झाली ती, बापरे काय हे <laughs> सगळं वेगवेगळं वाटतंय म्हणे. मग लगेच तिने येऊन सगळं बघितलं, तिला खूप आवडलं किचन तयार केलेलं. आणि नंतर मग म्हणे वाव किती मस्त आहे. तिला म्हणजे हा ओटा पण खूप आवडला, याचा कलर आवडला. आणि बाकीची भांडी मात्र मी बाहेर ठेवली बरं का. आमच्या नातवाची रूम बघा आम्ही किती मस्त छान सजवली, त्याचा फोटो बघा. आता ह्या फोटोला बघून तो बघा काय करतो, <laughs> स्वतःच्याच फोटोला मस्त अशी पप्पी घेतली, खूप छान गोड आहे. आणि बघा आता कार्टूनचं बेडशीट बघून अजून आनंद झाला आणि खेळला खूप. दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी रात्रीचं नाही मी तुम्हाला काही शेअर केलं, मग दुसऱ्या दिवशी मस्त नाश्त्याला होममेड मी पाव केले होते ओव्हनमध्ये आणि मस्त छान बटाटे वडे केले आणि त्याच्यासोबत साबुदाणा वडा पण केला होता. मिस्टर बघा कसे तुम्हाला बटाटे वडा दाखवत आहे आणि सगळे खात आहे, मी पण करते आणि एका डिशमध्ये घेऊन मी वडे खाते. म्हणजे ना माझं असं असतं की <laughs> चला देता देता आपण पण खाऊन घ्यायचं, म्हणजे गरम गरम मला खायला आवडतं. तर हे पण खाताय, म्हणजे सगळेजण खाताना असं मन कसं भरून जातं ना. आणि मुलं आले की मला असं वाटतं की काय करावं आणि काय नाही. तर चला आता हे पण खाताय, मी पण खाते आणि तुम्ही पण मस्त खावा, स्वस्त राहा. आणि बघा मुलाला तर इतकं आवडतं ना, तो सारखा दाखवतो. आणि हे तर म्हणता मला हॉटेलमध्ये जायला, याच्यामुळेच मी जात नाही, ही सारखी काही काही बनवत असते म्हणे घरी. तर असं माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करा मात्र बरं का.